नमस्कार, मी विकास माने, MH12 news मध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. 10वी आणि 12वीचे निकाल नुकतेच जाहीर झाले. शिक्षणाच्या अनेक वाटा विद्यार्थ्यांसाठी खुल्या झाला, पण अजूनही महाराष्ट्रात फक्त इंजिनिअरिंग आणि MPSC, UPSC या क्षेत्राकडे वळणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या खूप मोठी आहे. याच्या व्यतिरिक्त अनेक महाराष्ट्रात अशी क्षेत्र आहेत की जिथे व्यवसाय विमुख क्षेत्र आहेत, नोकरीसाठी खूप छान संधी आहेत, अशी अनेक क्षेत्र महाराष्ट्रात उपलब्ध आहेत. त्याच्यातलंच एक मुख्य क्षेत्र म्हणजे ॲनिमेशन. सध्याच्या डिजिटलच्या युगात ॲनिमेशनला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या डिजिटल युगात ॲनिमेशनमध्ये आपण काय करिअर करू शकतो, कसं करू शकतो, 10वी नंतर काय कोणते कोणते कोर्सेस आहेत, 12वी नंतर कोणते कोणते कोर्सेस आहेत, ग्रॅज्युएशन नंतर कोणते कोणते कोर्सेस आहेत आणि ते मान्यता प्राप्त आहेत का, या सगळ्यांची माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या सोबत आहेत संतोषजी रासकर.
नमस्कार.
नमस्कार संतोषजी. ॲनिमेशन क्षेत्रात विद्यार्थ्यांना कोणत्या कोणत्या संधी आहेत आणि त्या 10वी आणि 12वीचे नुकतेच निकाल जाहीर झाले म्हणून 10वी आणि 12वी नंतर कोणत्या कोणत्या सर्टिफिकेट कोर्स कोणते आहेत, डिप्लोमा कोर्स कोणते आहेत आणि डिग्री कोर्स कोणते कोणते आहेत ॲनिमेशनमध्ये, आपल्या प्रेक्षकांना खास जाणून घ्यायला आवडेल, कारण पुणे युनिव्हर्सिटीचे अनेक कोर्सेस आपण कंडक्ट करतो.
मग आपण एक पहिल्यांदा समजून घेऊयात की ॲनिमेशन ही संकल्पना आहे आणि त्या संकल्पनेतनं आपण म्हणजे ॲनिमेशन शिकताना आपण ज्या प्रकारची कौशल्य आत्मसात करतो त्या कौशल्यांचा अनेक वेगवेगळ्या प्रकारे वापर आपण करू शकतो. ॲनिमेशन शिकत असताना तुम्ही डिझायनिंग पण शिकता आणि ॲनिमेशन शिकत असताना तुम्ही डिझाईन तयार करणाऱ्या तंत्रज्ञानाचं पण शिक्षण घेत असता. त्यामुळे तुम्ही डिझाईन म्हणजे एकीकडे चित्रकला आणि त्या संदर्भातल्या प्रकारांचं शिक्षण आणि त्यातून निर्माण होणाऱ्या वेगवेगळ्या शाखा यांचाही संबंध त्या ठिकाणी येतो. आणि ॲनिमेशनच्या दुसऱ्या बाजूला जर आपण विचार केला तर टेक्नॉलॉजी म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे सॉफ्टवेअर वापरणं असेल किंवा त्या ॲनिमेशन निर्माण झाल्यानंतर त्याच्यावर होणारी पोस्ट प्रोडक्शनची प्रक्रिया असेल किंवा त्या पोस्ट प्रोडक्शन नंतर ॲनिमेशन ज्या माध्यमातून तुम्हाला लोकांच्या समोर मांडायचंय त्या माध्यमांचा अभ्यास करणं असेल, अशा अनेक गोष्टी या ॲनिमेशनच्या शिकण्यामध्ये लपलेल्या आहेत. म्हणजे एका अर्थाने तुम्ही जर ॲनिमेशनचा कोर्स पाहत असाल तर एका ॲनिमेशनच्या कोर्समध्ये सामान्यपणे 70-75 वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य लपलेली आहेत. म्हणजे 70 ते 75 वेगवेगळ्या रोजगाराच्या संधी आपल्याला निर्माण होतात.
विकासजी, तुम्ही जो प्रश्न विचारला होता त्याच्यामध्ये 10वी आणि 12वी नंतर या क्षेत्रामध्ये करिअरच्या संधी आपल्याकडे कोणत्या निर्माण होतात? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे 10वी नंतर या क्षेत्रामध्ये करिअर करण्यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारच्या बोर्डाच्या वतीनं कौशल्य विकास आणि व्यवसाय शिक्षण प्रशिक्षण मंडळ बोर्ड आहे, या बोर्डाच्या वतीनं डिप्लोमा इन कम्प्युटर ॲनिमेशन असा एक 2 वर्षाचा डिप्लोमा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहे. ॲनिमेशन शिकल्यानंतर अनेकदा ही समस्या येते की पुढे काय, परंतु हा डिप्लोमा 12वी समकक्ष असल्यामुळे या डिप्लोमा नंतर तुम्ही पदवीचं शिक्षण म्हणजे डिग्रीचं एज्युकेशन घेऊ शकता किंवा डिप्लोमा नंतर तुम्ही लगेच रोजगार सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. त्यामुळे हा डिप्लोमा हा 10वी नंतर करण्यासारखी महत्वाची गोष्ट आहे. तर दुसरी सगळ्यात महत्वाची बाजू, 12वी नंतर अनेक विद्यापीठांची डिग्री प्रोग्राम्स डिझाईनच्या वेगवेगळ्या अँगल्सनी आपण पाहतो. म्हणजे अगदी ग्राफिक डिझाईन UI UXचे डिग्री प्रोग्राम्स आहेत, त्यानंतर तुम्हाला ॲनिमेशनचे डिग्री प्रोग्राम्स आहेत, व्हिज्युअल इफेक्ट्समधले डिग्री प्रोग्राम्स आहेत. आम्ही या नुकताच पुणे विद्यापीठानं क्रिएटिव्ह मीडिया सायन्स असा एक डिग्री प्रोग्राम 4 वर्षाचा नव्या शैक्षणिक धोरणानुसार सुरू केलेला आहे पुणे विद्यापीठाच्या डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजीमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन क्षेत्रातल्या अनेक प्रकारच्या करिअरच्या संधी निर्माण होऊ शकणार आहेत. त्यामुळं 10वी नंतर देखील आणि 12वी नंतर देखील तुम्हाला डिग्री डिप्लोमाचे पर्याय या क्षेत्रामध्ये उपलब्ध होतात. 12वी नंतर हवं असेल, काही लोक असाही विचार करू शकतात की आम्ही एक मेन स्ट्रीमचं एज्युकेशन आम्ही ज्या ह्याच्यातनं केलं त्या ह्याच्यात करतो आणि सेकंड स्टेजचं एज्युकेशन आम्ही ॲनिमेशनमधलं करतो. तर अशा मुलांना पार्ट टाइम डिप्लोमा करण्याची संधी सुद्धा या क्षेत्रामध्ये मिळू शकते.
खरं तर तो अवेअरनेस नसल्यामुळे लोक पार्ट टाइम डिझायनिंगकडे वळत आहेत का? म्हणजे पार्ट टाइम हे क्षेत्र जे आहे ते एवढं व्हास्ट आहे की याच्यासाठी पूर्ण वेळ दिला गेला पाहिजे. म्हणजे त्या ह्या क्षेत्राकडे बघताना विद्यार्थ्यांनी हे आपलं पूर्ण वेळचं करिअर म्हणून बघितलं तर त्याला जास्त स्कोप किंवा जास्त काय म्हणता येईल त्याला, नोकऱ्या, व्यवसाय याच्यात उपलब्ध आहेत, की असं पार्ट टाइम करिअर म्हणून केलं तर जास्त त्यांना फायदा होऊ शकतो मेन स्ट्रीममध्ये त्यांना व्यवसाय किंवा उद्योग करण्यापेक्षा.
एकदम बरोबर सर.
असं काय तुम्ही याच्याबद्दल सांगताल?
आजच्या काळामध्ये आपण करिअर म्हटलं की आपल्याला काय पॅकेजेसच्या नोकऱ्या मिळू शकतील याचा प्रामुख्याने विचार करतो, बरोबर की नाही? म्हणजे चांगल्या पॅकेजेसची नोकरी मिळणार असेल तरच आपलं करिअर चांगलं झालं, ही सर्वांचीच भावना आणि ती एका अर्थाने योग्यही आहे. मग कोणत्या क्षेत्रात चांगल्या सॅलरीच्या पॅकेजच्या नोकऱ्या मिळतात याचा एक ॲव्हरेज जर तुम्ही चेक केला तर तुम्हाला एक लक्षात येईल की या डिझाईन आणि टेक्नॉलॉजी असलेल्या डिझायनिंगमध्ये तुम्हाला रोजगाराच्या संधी आणि चांगल्या पॅकेजेसच्या सॅलरी जास्त प्रमाणात मिळतात. मी नुसतं वेग बोलत नाहीये.
आपल्याकडे काय आहे, आता पूर्वी नोकरीची जाहिराती वर्तमानपत्रात यायच्या, आता तसं नसतं.
बरोबर.
आता ऑनलाईन वेगवेगळ्या पोर्टल्सवर नोकऱ्या उपलब्ध करून दिल्या जातात आणि लोक तिथून अर्ज करतात, एम्प्लॉयर सुद्धा.
हम्म.
तर असे जे पोर्टल्स आहेत, म्हणजे Indeed.com असेल किंवा गिगा जॉब्स असेल किंवा नोकरी, या सगळ्या पोर्टलवर एक बटन असतं, म्हणजे एक पेज आहे ज्याला आपण म्हणतो सॅलरी गाईडचं page, compare salary, salary guide.
हम्म. हम्म.
तर तुम्ही पहा, तिथे जाऊन सगळ्यांनी चेक करा. मी आपल्या देशात जेवढ्या काही रोजगाराच्या संधी निर्माण होत आहेत त्या सगळ्या संधींमध्ये तुम्ही डिझाईन क्षेत्रातल्या लोकांसाठी मिळणारी ॲव्हरेज सॅलरी ही इतर अनेक क्षेत्रांपेक्षा कितीतरी जास्त आहे.
हम्म.
निश्चितच जर ॲव्हरेजच जास्त असेल तर बेस्ट आणि टॉप हा पण जास्त असणार हे लक्षात घ्या. आणि तो सगळा सर्वे जो आहे ना, तो कशाच्या आधारावर केलेला असतो, तर तो त्यांच्याकडनं नोकरी मिळवणाऱ्या माणसाला रिपोर्टमध्ये विचारलं जातं की तुला नोकरी मिळाली तर किती रुपये सॅलरीची मिळाली, तुझा किती वर्षाचा अनुभव होता, या सगळ्याचा विचार करूनच तो ॲव्हरेज ती आकडेवारी येते. म्हणजे ती अधिकृत आकडेवारी आहे. त्यामुळे पॅकेजेसचा जर संबंध असेल तर या क्षेत्रात चांगल्या पगाराच्या नोकरी निश्चित मिळतात.
बरोबर. बरोबर.
पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, डिझाईन किंवा ॲनिमेशन शिकण्यातली एक मोठी गंमत आहे. ट्रॅडिशनल एज्युकेशनमध्ये आणि डिझाईनच्या एज्युकेशनमध्ये फार फरक आहे. म्हणजे इतर एज्युकेशनमध्ये आपण काय म्हणतो, बरेच विद्यार्थी काय करतात की वर्षभर वर्गात क्लासेस अटेंड करायचे आणि परीक्षेच्या अगोदर 2 महिने तयारी करायची.
बरोबर.
डिझाईनमध्ये तसं होणार नाही, तसं होत नाही. डिझाईनला शिकण्यासाठी प्रचंड प्रॅक्टिसची गरज असते आणि ही प्रॅक्टिस जी तुम्ही करता ती सातत्यपूर्ण असली पाहिजे, शेवटच्या क्षणाला करून चालणार नाही.
बरोबर.
डिझाईनच्या एज्युकेशनमध्ये शिक्षकांनी किंवा शिकवणाऱ्याने 10% शिकवल्यानंतर विद्यार्थ्यांनी 90% प्रयोग करायचा आहे, तेव्हा डिझाईन मधल्या करिअरच्या संधी ह्या प्रचंड असणार आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे डिझाईन शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला जर चांगल्या पॅकेजेसच्या नोकऱ्या हव्या असतील तर त्याच्यामधला सगळ्यात पहिला महत्वाचा मुद्दा आहे, तुम्हाला पहिल्या दिवशीपासून शेवटच्या दिवशीपर्यंत शिकत असताना प्रचंड मेहनत करण्याची गरज आहे.
हम्म.
मी फक्त परीक्षेची तयारी करेल अशा भावनेने डिझाईनचं एज्युकेशन होऊ शकत नाही.
बरोबर.
आणि मग जर तुम्ही पहिल्या दिवसापासून चांगला सराव ठेवला असेल तर तुम्हाला चांगल्या पॅकेजेसच्या नोकऱ्या मिळण्यापासून कुणी अजिबात रोखू शकत नाही, हे मी निश्चितपणे सांगतो.
आता सगळ्यात महत्त्वाचं की डिझायनिंगमध्ये करिअर करण्यासाठी पुणे शहरामध्ये आपलं इन्स्टिट्यूट काय काम करतं, आपलं इन्स्टिट्यूट आहे कुठं, त्या लोकांनी अप्रोच आपल्याला कसं व्हायचं?
आपल्या पुण्यामध्ये चांदणी चौक म्हणजे चांदणी चौक इकडे कोथरूडच्या पुढे आल्यानंतर तो भाग आहे. त्या चांदणी चौकातनं तुम्ही भुगावच्या बाजूला जाऊ लागला किंवा पौडकडे जाऊ लागला की तिथे त्या रस्त्यावर चांदणी चौकापासून एक 1.5 किलोमीटर अंतरावर सृजन कॉलेज ऑफ डिझाईनची एक चांगली इमारत आम्ही उभी केलेली आहे.
सृजन.
तर सृजन कॉलेज ऑफ डिझाईनमध्ये तुम्ही चांदणी चौकातनं पौड रोडकडे जाताना सहज पोचू शकता असं आहे. आपल्या कॉलेजमध्ये पुणे विद्यापीठाची मान्यताप्राप्त पदवीचे अभ्यासक्रम, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र विद्यापीठाच्या मान्यताप्राप्त डिग्री आणि महाराष्ट्र शासनाचा मान्यताप्राप्त डिप्लोमा हे तिन्ही पर्याय त्या ठिकाणी उपलब्ध आहेत.
आता रेशो कसा आहे याचा, म्हणजे विद्यार्थी ॲडमिशन, सगळ्या विद्यार्थ्यांचं असं मत असतं की कॅम्पसमधनं आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे, कॅम्पसमधनं आम्हाला प्रोजेक्ट मिळाले पाहिजेत. तर डिझाईनमध्ये करिअर करताना सृजन संस्थेकडनं समजा एखादा कोर्स कंप्लीट केला, म्हणजे डिग्री कोर्स असेल, डिप्लोमा कोर्स असेल किंवा काय पोस्ट ग्रॅज्युएट कोर्स असतील, ते हे केल्यानंतर आत्तापर्यंतचा रेशो काय आहे, विद्यार्थी किती प्लेसमेंट आपल्याकडनं होतात? या
त्याचं सोपं उत्तर असं आहे की ज्याने आमच्या कॉलेजकडे जॉब्स मागितले, नोकरी मागितली, अनेक विद्यार्थी आधीपासून आलेले असतात की मी नोकरी करणार नाही, मी स्वतःचा व्यवसाय करणार आहे, मी फ्रीलान्सिंग करणार आहे, असे विद्यार्थी असतात. परंतु माझ्याकडं माझ्या कॉलेजमध्ये नोकरी मागायला येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला आज आपण नोकरी दिलेली आहे. असं एकही विद्यार्थी नाही ज्याला आम्ही नोकरी देऊ शकलो नाही.
100% प्लेसमेंट आपण.
हा, प्लेसमेंट 100% तुम्हाला मिळणारच आहे.
अच्छा,
परंतु त्याच्याही पेक्षा आम्ही प्रयत्नपूर्वक आमच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना व्यावसायिक दृष्टिकोनातून त्यांनी त्यांचे व्यवसाय सुरू करण्याच्या दृष्टीनं मार्गदर्शन करत असतो. तर आमचे अनेक विद्यार्थी स्वतःचा व्यवसाय करून खूप यशस्वी व्यवसाय पुण्या किंवा त्यांच्या त्यांच्या शहरांमध्ये जाऊन आत्ता करतायत. पूर्ण महाराष्ट्रातनं किंवा देशभरातनं मुलं सृजनमध्ये शिकायला आलीत आणि त्यांच्या त्यांच्या ठिकाणी जाऊन ते आता यशस्वी उद्योजक आहेत. ही एक महत्वाची गोष्ट.
आता हाच खरं तर मूळ मुद्दा आहे की डिझाईन क्षेत्रामध्ये शिक्षण पूर्ण झाल्यानंतर व्यवसायाच्या संधी कशा उपलब्ध होतात, कोणत्या क्षेत्रात व्यवसाय उपलब्ध होतात आणि ते व्यवसाय त्यांनी कसे करावेत, याच्याबद्दल थोडंसं तुम्ही मार्गदर्शन करा.
डिझाईन हे आजच्या काळातलं मानवाच्या जीवनातलं अविभाज्य अंग आहे. म्हणजे मानवाला ज्या काही गोष्टी करायच्या त्या प्रत्येक गोष्टीमध्ये डिझाईन लागते. आपला समज फक्त ॲनिमेशन पाहिल्यानंतर चित्रपट, टीव्ही आणि कार्टून याच्यापुरतं मर्यादित नाहीये. डिझाईनचा संदर्भ मानवी जीवनाच्या अगदी सर्वात छोट्या छोट्या घटकापासून त्याचा उपयोग केला जातो. त्यामुळे डिझाईनमुळं तुम्हाला अनेक म्हणजे अगदी फोटो एडिटिंग करण्यापासून, व्हिडिओ एडिटिंग करण्यापासून चे स्किल्स वापरून तुम्ही उद्योग स्थापन करू शकता. UI UX, digital technology म्हणजे आज एक लक्षात घ्या की मानवी म्हणजे आजचा मानव हा सामान्यपणे मोबाईलची स्क्रीन, टीव्हीची स्क्रीन, कम्प्युटरची स्क्रीन मोठ्या थिएटरमधल्या पडद्याच्या स्क्रीन, या स्क्रीनची किती कनेक्ट आहे याचा विचार तुम्हीच करा, मी आकडेवारी मांडत नाही. आणि जर एवढा कनेक्ट असेल तर या सगळ्या 140 कोटी लोकसंख्येच्या देशाला जर रोज फक्त एक सेकंदाचं नवं कंटेंट दाखवायचं असेल तर किती सेकंदाचं कंटेंट बनवावं लागेल आणि मग ते कंटेंट बनवण्यासाठी किती लोक लागतील याचा जर गणित मांडलं तर अनेक पद्धतीने तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल की लोक किती लागणार आहेत, कशा रोजगाराच्या संधी मिळणार आहेत.
बरोबर.
म्हणजे आर्किटेक्चरल एलिव्हेशन असेल, ऑटोमोबाईल डिझायनिंग असेल, मेडिकल ॲनिमेशन असेल, एडटेक मधलं ॲनिमेशन असेल, डिझायनिंग असेल, अशा अनेक पर्याय आपल्याला ॲनिमेशन आणि ह्या सगळ्या एज्युकेशनमध्ये मिळतात.
बरोबर. आता सगळ्यात मोठा भाग जो आहे तो फी स्ट्रक्चर हा आहे. म्हणजे विद्यार्थ्यांचं काय झालेलं आहे की जसं मेडिकल क्षेत्रामध्ये जे आहेत त्याच्यासाठी एज्युकेशन लोन आहे किंवा असं आहे, तर आपल्या या सर्टिफिकेट कोर्स, डिप्लोमा कोर्स किंवा post graduate course, degree course या सगळ्या कोर्सेसचं फी स्ट्रक्चर साधारण कसं असतं? म्हणजे ते गरीब घरातल्या विद्यार्थ्यांना ते करता येऊ शकतं का, का त्याच्यासाठी एज्युकेशन लोन मिळतं? याच्याबद्दल तुम्ही थोडंसं गाईड करा.
मुळात मी एक निश्चितपणे दोन दावे या ठिकाणी करेल की एक तर सगळ्यात अफोर्डेबल म्हणजे माफक फी मध्ये आमच्या कॉलेजमध्ये शिक्षण दिलं जातं एक. दुसरं, माझ्याकडे जे अभ्यासक्रम आहेत ते एक तर महाराष्ट्र शासनाच्या बोर्डाचा, पुणे विद्यापीठाचा आणि यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र विद्यापीठाचा, हे तिन्ही महाराष्ट्र शासनाचे उपक्रम आहेत. त्यामुळे यांचं फी स्ट्रक्चर अत्यंत माफक आहे. इतर प्रायव्हेट कॉलेजेसपेक्षा आमची फी तुलनेने कमी आहे. आणि मी कॉलेज चालवतो, मी इथं जबाबदारीने एक गोष्ट सांगतो की विद्यापीठ आणि बोर्डाने सांगितलेल्या फीपेक्षा एक रुपया देखील आम्ही जास्त घेत नाही. एक महत्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्या लोकांना ही फी जास्त वाटते त्या लोकांसाठी एज्युकेशन लोनची फॅसिलिटी आपल्याकडं सपोर्ट सिस्टीम म्हणून आपण उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक बँकांशी आपण आपले संबंध चांगले आहेत. यापूर्वी आमच्या विद्यार्थ्यांचे लोन्स तिथनं झाले, त्या मुलांनी तिथनं, त्यामुळे स्वाभाविकपणे तुम्हाला एज्युकेशन लोनसाठी सहकार्य मिळू शकतं. कारण कोर्स 3 वर्षाचा आहे, 4 वर्षाचा आहे, अनेक बाहेर गावावरून आलेल्या मुलांना पुण्यात राहण्याचा खर्च असतो. या सगळ्या दृष्टिकोनातून लोन करावंच लागत असतं, म्हणून लोनचा पर्याय सुद्धा आम्ही विद्यार्थ्यांसाठी ठेवलेला आहे.
तर याच्यातनं सर्टिफिकेट कोर्स झाला, डिप्लोमा कोर्स झाला, डिग्री कोर्स झाला, तर याच्यात PhD करणारे विद्यार्थी आपल्याकडे आहेत का, की डिझायनिंग या क्षेत्रात PhD केली आणि याच्यात संशोधन केलेलं, असे काही विद्यार्थी आपल्या इथं घडलेले आहेत किंवा असं करता येऊ शकतं का?
डिझायनिंग हा गेल्या काही वर्षांमध्ये म्हणजे आपल्याकडं विकसित झालेला शिक्षण विभाग आहे. काय गेल्या 7-8, 5-6 वर्षातला विषय आहे. यापूर्वी आपल्याकडं कला शिक्षण हा प्रकार होता आणि कला शिक्षण फक्त चित्रकलेचा शिक्षक ATD करा आणि चित्रकलेचे शिक्षक व्हा, JD art करा, चित्रकलेचे शिक्षक व्हा, याच्याकरताच प्रामुख्याने होता. आता कुठेतरी आपण कलेच्या क्षेत्रामध्ये काहीतरी विकसित विचार करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे संपूर्ण भारतातली पहिली PhD ही पुण्यातल्याच माणसाने केली कलेच्या क्षेत्रातली, डॉक्टर बनकर सर म्हणून आहेत, म्हणजे चांगले संबंध आहेत त्यांच्याशी. आणि ती अगदी 2008 या इतक्या उशिरा झाली आतापर्यंतची कलेच्या क्षेत्रातली PhD, त्याच्या अगोदर आता ॲनिमेशन क्षेत्रातली डिग्री हा प्रकार सुरू होऊनच अगदी अलीकडच्या काळामध्ये म्हणजे 2012 नंतर ती डिग्री सुरू झाली, आत्ताशी 12 वर्ष त्याला टप्पा पहिला पूर्ण झाला. आता मास्टरचं एज्युकेशन आपण डेव्हलप करतोय, त्याच्यानंतर आपण मग PhD कडे जाऊ अशी परिस्थिती आहे.
अच्छा.
परंतु मला एक ॲडिशनली गोष्ट सांगायची या ठिकाणी, सृजननी एक व्यवस्था फार काळजीपूर्वक विद्यार्थ्यांसाठी केलेली आहे. आम्ही ट्विनिंग प्रोग्रामच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना 2 वर्ष तुम्ही भारतात आमच्या कॉलेजमध्ये डिग्रीचं शिक्षण घ्या, त्याचे क्रेडिट्स म्हणजे ती 2 वर्षाचे मार्क्स तुम्ही क्रेडिट म्हणतो आपण त्याला, ते क्रेडिट आपण अमेरिकेच्या विद्यापीठामध्ये टॉप नॉच, जगातल्या टॉप रँक्ड युनिव्हर्सिटी ज्याला म्हणतो, जिथं इंडस्ट्री कनेक्ट चांगला आहे, जिथं फार मोठ्या प्रमाणात रिसर्च फंडिंग आहे, अशा युनिव्हर्सिटीमध्ये तुमचे हे 2 वर्ष आपण ट्रान्सफर करण्यासाठी तुम्हाला मदत करतो. आणि नुसते 2 वर्ष ट्रान्सफर होत नाही, तर या 2 वर्षात तुम्ही जी मेहनत केलेली असते त्याचा एक छान पोर्टफोलिओ बनवून त्या विद्यापीठाला आपण सबमिट करतो आणि ते विद्यापीठ तुम्हाला प्रचंड मोठी स्कॉलरशिप देतात. गेल्या वर्षी माझ्या कॉलेजमधनं 2 विद्यार्थी असे अमेरिका आणि कॅनडाला गेले. यावर्षी माझे 6 विद्यार्थी चाललेत, ज्यांना फार चांगली स्कॉलरशिप देखील मिळाली आहे आणि ते पुढचं शिक्षण तिथं पूर्ण करून त्यांना तिकडे नोकरीची संधी मिळेल, मग त्यांचं भविष्य चांगलं तिकडे घडू शकेल. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं विकासजी, मला एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही विचारला नाही पण मला वाटतो सांगितला पाहिजे की तुम्ही एखाद्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेतलं आणि तुम्ही त्या क्षेत्रामध्ये किती मास्टर झाला याच्या बरोबरीनं महत्वाची गोष्ट असते की त्या ज्या क्षेत्रातलं तुम्ही शिक्षण घेताय त्या क्षेत्राशी संबंधित जे उद्योग जगत आहे त्याच्याशी तुमचा काय कनेक्ट आहे, त्याच्याशी तुमचा काय नेटवर्क आहे.
बरोबर.
तो जर नसेल तर तुमचा रोजगार नक्की घडू शकत नाही. आणि सृजन हे हा नेटवर्क आणि हा कनेक्ट घडवणारं सगळ्यात स्ट्रॉंगेस्ट कॉलेज आहे असं मला वाटतं. आम्ही त्याच्यावर खूप मेहनत केली गेले 18 वर्ष आणि आता आम्ही विद्यार्थ्यांना इतका छान प्लॅटफॉर्म, इतका छान कनेक्ट डायरेक्ट इंडस्ट्रीशी करून देतो की त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना आमच्याकडे नोकरी मागायला यायची गरजच पडणार नाही याची आम्हाला खात्री वाटते.
बरोबर.
छान, धन्यवाद सर. हे होते संतोषजी रासकर. सृजन या संस्थेमार्फत ते पुण्यामध्ये ग्राफिक डिझायनिंग आणि ॲनिमेशन याबद्दल काम करत आहेत, विद्यार्थ्यांना ट्रेन करत आहेत. शासनाचे कोर्सेस सृजनमध्ये उपलब्ध आहेत आणि एक मोठं क्षेत्र, एक मोठं अवकाश विद्यार्थ्यांसाठी खुलं झालेलं आहे. आजही महाराष्ट्रातलं का एवन भारतातले अनेक विद्यार्थी जे आहेत ते या क्षेत्राकडे अजूनही त्यांचं म्हणावं तेवढं लक्ष नाही. पुण्यात सृजन नावाची संस्था ही ॲनिमेटर्स आणि ग्राफिक डिझायनर्स तयार करण्यासाठी काम करते आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपलं करिअर हे ॲनिमेशनमध्ये करायचं आहे, काही लोकांना हे करायचं असतं पण ते ठिकाण कुठं असतं हेच माहीत नसतं, यांच्यासाठीच हा आजचा हा व्हिडिओ आहे. ज्यांना 10वी नंतर 12वी नंतर कलाक्षेत्रात आपल्याला काही काम करायचं आहे, ॲनिमेशन क्षेत्रात काम करायचं आहे, त्यांनी नक्कीच सृजनशी संपर्क साधा. त्यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचं ब्रोशर हे लिंकमध्ये दिलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला जास्त आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ज्यांना कलाक्षेत्रात करिअर करायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी सृजनशी संपर्क करा. धन्यवाद.